संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक. देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी.
संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. त्या प्रकरणात आज राज्यभर सर्व सर्वीकडे आमचे हे आंदोलन चालू आहे. आज आम्ही सातारामध्ये पण रस्ता रोको करण्यासाठी एन एच फोरची आम्ही मागणी केलेली, परंतु आम्हाला या ठिकाणी पत्र देऊनही पुढे न जाण्याचा अटकाव कर-, करण्यात आला. आज आम्ही आमचे प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे हे बीडवरून या ठिकाणी काल रात्री इथं आलेले. आज एका सरपंचाला एवढा अन्याय होतो आणि सरपंचाची जर ही अवस्था होत असेल आणि त्याच्यासाठी न्याय मागायसाठी जर आपण जर शासनाकडे मागत असेल तर त्या सरपंचांना जर अटकाव होत असेल तर हे जर सरपंच सरपंच हा गावचा मेन कणा आहे की त्याच्यामुळेच पुढचं सगळं राजकारण घडतंय. आणि जर सरपंचाने एखाद्या चांगल्या वाईट का-, कामामध्ये जर का त्या ठिकाणी एखाद्याला मदत करायची नाही असं जर वाटत असेल आणि त्या सरपंचाची हत्या होत असेल आणि त्याला इतकं गंभीरपणे एकदम अत्यंत जे, जे म्हणजे अंगावर शारे येतील अशा प्रकारे मार, मारहाण होत असेल तर हा प्रकार काय आहे आणि याची वाचा कोण फोडणार? याला शासन आता म्हणल्याप्रमाणे अध्यक्षांनी शासनाला पाठीशी घालतंय की काय? या प्रकरणाचा लवकर सडा लागून त्यांच्या त्या मारेकरी त्यांना आमची तर सरपंच परिषद अशी इच्छा आहे की त्यांना फाशीच झाली पाहिजे आणि फाशी झाली तरच इथून पुढे सरपंचांना काहीतरी न्याय मिळेल, एवढीच या ठिकाणी या सातार सातारमध्ये आज आम्ही इथे जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ते समोर आलोय, परंतु आम्हाला इथून पुढे एन एच फोर कडे जायचं होतं, परंतु आम्हाला अटकाव केला. परंतु आम्ही या ठिकाणी या रस्त्यावर आंदोलन बसून आंदोलन करणार आहे आणि त्याशिवाय आमच्या संतोष देशमुखांना न्याय मिळणार नाही एवढंच या ठिकाणी सांगतो.